एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे यांच्याकडून जाहीर आवाहन. लक्ष्मीपूजन व दिवाळी सणानिमित्त अनेक नागरिक गावी जात असतात. अशावेळी घर बंद राहिल्यास घरफोडी व चोरीची शक्यता वाढते. यासाठी खालील महत्त्वाच्या सूचना देण्यात येत आहेत. लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने पूजनासाठी ठेवलेले दागिने व पर्स याची गरजेपेक्षा जास्त काळजी घ्या. घर सोडण्यापूर्वी शेजारी, नातेवाईक, विश्वसनीय व्यक्तीस माहिती द्या. घराचे सर्व दरवाजे, खिडक्या, ग्रिल, कुलूप व्यवस्थित लावून तपासणी करा. घरामध्ये मौल्यवान दागिने, रोकड, महत्त्वाची कागदपत्रे ठेवू नका. ती बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा. C C T V camera, alarm system किंवा सेफ्टी लॉकचा वापर करा. रात्री घराच्या परिसरात लाईटची व्यवस्था ठेवा. घर बंद असल्याचे सोशल मीडिया किंवा सार्वजनिक ठिकाणी जाहीर करू नका. शेजारी आणि परिसरात येणाऱ्या संशयास्पद व्यक्ती, वाहनावर लक्ष ठेवावे. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. पोलिसांनी सुरू केलेल्या गस्त पथकास सहकार्य करावे. आपली सुरक्षितता आमची जबाबदारी, पण आपला सहयोग अत्यावश्यक. संपर्क एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे, फोन नंबर शून्य दोनशे तेहतीस सव्वीस चव्वेचाळीस तीनशे तेहतीस, अत्यावश्यक मोबाईल नंबर एकशे एकवीस. आनंदराव घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे.